Guys, hello, welcome back to our channel. तर आता आज आपण निघतोय मोशीवरून दीदीकडून. कुठे जातो आपण आज? भीमाशंकर.
भीमाशंकर.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तर आम्ही हा
आणि मम्मी त्यांचं ऑलमोस्ट सगळे कंप्लीट झाले, दोन तीनच बाकी आहे, सो तिथे जातोय. ओके गाईस, तर आम्ही आधी जाणार होतो भीमाशंकर, बट आम्ही ते ना तेव्हा कॅन्सल केलं. तेव्हा आमच्याकडे गाडी वगैरे नव्हती आणि मम्मी त्यांचा खूप पायाचा प्रॉब्लेम आहे. सो मग आम्ही डिसाईड केलं होतं जेव्हा गाडी घेणार तेव्हाच जाणार. सो आता आम्ही फायनली जात आहोत. सो चला. हाय गाईस, तर आता ना आम्ही एक मोक्ष म्हणून हॉटेल आहे, तर तिथे थांबलोय नाश्ता करण्यासाठी. सो इथे मस्तपैकी नाश्ता करू आणि मग जाऊया घरी. तर आता वाजले आहेत सकाळचे 9.
पुणे ते भीमाशंकर डिस्टन्स 127 किलोमीटर्स आहे. तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकलने जाऊ शकता, कारने जाऊ शकता, बसने जाऊ शकता. खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर जाता जाता रस्त्यात आम्ही एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी थांबलो, कारण पुढे आपल्याला काही आयडिया नाही की किती वेळ लागेल, काय लागेल. आणि आम्ही असं ऐकलं होतं की भीमाशंकरमध्ये एवढं म्हणजे चांगलं काही खायला तुम्हाला भेटणं थोडं मुश्किल आहे. सो इथेच आम्ही ठरवलं की थोडा चांगला हेवी नाश्ता करून घेऊया. तर आम्ही 4 लोकांनी 4 प्रकारच्या गोष्टी मागवल्या. मी घेतलं होतं सँडविच, मम्मीने त्यांनी घेतली होती फ्राय इडली, यांनी घेतलं होतं वडा सांबर आणि यशदादा त्यांनी घेतलं होतं डोसा. तर वडा सांबर एक नंबर आला होता आणि तो रेडीच असतो, सो त्यांनी क्विकली देऊन दिला, पण बाकी गोष्टींना भरपूर टाईम लागला. तर मोक्ष म्हणून आहे, मंचर साईडला आहे. तर तिथे तुम्ही जर भीमाशंकर वगैरे गेले तर इथे तुम्ही बिंदास नाश्ता करू शकता. खूप टेस्टी होतं आणि सगळं काही म्हणजे क्वालिटी वगैरे छान होतं, ॲम्बियन्स छान होतं. मेन म्हणजे यार खाण्याच्या गोष्टी चांगल्या पाहिजे, ॲम्बियन्स गेलं उडत. मी मुद्दाम सँडविच घेतलं जेणेकरून ते असं ऑइली वगैरे पण नाही राहणार आणि गाडीत वगैरे पण असं मला तसं काही त्रास नाही होत. पण म्हटलं चला म्हणजे चांगलं ऑप्शन आहे. इडली वगैरे घेणार होती, पण मी दुसरीकडे इडली ट्राय करायचं अवॉइड करते की ती रव्याची असेल की नॉर्मल, सो त्याचं कन्फ्युजन होतं थोडं, म्हणून मग मी सँडविचवरच काम चालवलं आणि सँडविच छान बनवलं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही फटाफट नाश्ता केला. आता पुढे जाऊन म्हणजे आता आम्हाला टेन्शन नाही राहणार, म्हणजे टाईम किती लागेल काय लागेल. तसं तर आम्हाला गुगल मॅपवर 2-3 तास दाखवत आहे, तर आम्ही असा अंदाज बनवला आहे की 2 तास जायला, दर्शनाला 1 तास आणि 2 ते 3 तास यायला, असं म्हणजे पुण्यापर्यंत यायला. भीमाशंकर जाण्याचं आमचं भरपूर दिवसापासून चाललं होतं. मम्मी त्यांचे जवळपास सगळे ज्योतिर्लिंग कंप्लीट झाले आहेत. 2 ते 3 बाकी आहेत, त्यातलं एक म्हणजे भीमाशंकर. आणि मेन म्हणजे भीमाशंकर आमच्या खूप जवळ आहे, म्हणजे पुण्याहून 2 ते 3 तास. तर तेच नेमकं बाकी राहिलं होतं, म्हणून मग ते करायचं होतं. पण आधी आमच्याकडे ऑप्शन नव्हतं, म्हणजे बसने किंवा ट्रेनने. आणि भीमाशंकरला जाण्यासाठी तुम्हाला बसनेच जावं लागेल किंवा प्रायव्हेट व्हेकल करावं लागेल. तर मग हे मम्मी त्यांना थोडा पायाचा प्रॉब्लेम आहे, तर मग हे बोलले होते की आपण जेव्हा आपली गाडी घेऊ तेव्हाच आपण जाऊया भीमाशंकर. सो फायनली आता आम्ही आमची गाडी घेतली आणि आता फायनली आम्ही भीमाशंकर जाऊ शकतो म्हटलं मग. आणि आमचं तसं काही प्लॅन नव्हतं भीमाशंकर जाण्याचा. आम्ही पुण्याला काही कामानिमित्त आलो होतो आणि ते झालं तर मग आम्ही विचार केला की इकडच्या इकडे जाऊन येऊ तर बेटर राहील असं. पण आम्ही गाडी आणली होती.
चॅनल. तर आज आहे संडे, आता वाजले आहेत 9.
सो
तर आज आम्ही चाललो आहे
भीमाशंकरला.
भीमाशंकरला. मम्मी त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती, पण आधी आमचा असं प्लॅन नव्हता बनत, बसने जायचं, असं जायचं, तसं जायचं. आणि त्यांना थोडा पायाचा पण प्रॉब्लेम होता, सो आम्ही अवॉइड करत होतो त्याच्याने. आणि यांना पण ट्रॅव्हलिंग तशीवाली जास्त नाही आवडत. मग आम्ही ठरवलं होतं जेव्हा गाडी घेणार त्याच्यानंतरच भीमाशंकर जाणार.
बरोबर. तर आज आम्ही आता आलो होतो याच्यासाठी, थोड्या कामांसाठी आलो होतो. तर मग पुण्याला येणंच होतं, मग म्हटलं चला हा पण प्लॅन करू.
आणि पुण्याहून जवळ आहे भीमाशंकर.
ॲक्च्युली आमची दीदी राहते मोशीलाच.
तर आम्ही काल दीदीकडे गेलो होतो आणि मग आज आम्ही सकाळी 7 वाजता निघायचं ठरवलं, बट तरी आम्हाला 8 वाजले.
8 वाजलेच.
ठीक आहे तेवढं. मग त्याच्यानंतर आम्ही इथे आलो, 9 वाजता आम्ही नाश्ता केला. घरून आम्ही चहा वगैरे पिऊन आलो होतो. आम्ही ट्राय केलं की फटाफट निघू, ट्राय केला आणि बऱ्यापैकी निघालो पण. आणि आज मी जी साडी घातली आहे ती हर्षल दादा आणि प्रीती दीदीन ते केरळ गेले होते. केरळच ना?
केरलावरून आणली.
तर तिथून आणली होती आणि म्हणजे खूप सुंदर साडी आहे. तर मी असा विचार केला होता ना की मी जेव्हा केरळ जाईल मी तेव्हाच ही साडी घालेल, पण म्हटलं पुढचं पुढे बघितलं जाईल, कशाला पुढच्यासाठी साडी सेव्ह करून ठेवायची, जेव्हा चान्स भेटला तेव्हा घालून घ्यायची आणि एन्जॉय करून घ्यायचं. सो आज चांगला चान्स होता म्हणून मग मी ही साडी घालून घेतली आणि मला खूप जास्त आवडली, खूप सुंदर दिसते.
साडी सुंदर दिसते बरोबर आहे, पण ती घालणारी सुद्धा सुंदर असली पाहिजे, तेव्हा ती सुंदर अजून उठून दिसते.
<laughs> ओ बापरे, आज न सांगता तारीफ.
न सांगता आईला कधी सांगतो तुम्हाला तारीफ करा असं. आता रडू नको हा प्लीज, व्हिडिओ चालू आहे.
हा, भारी वाटलं यार, भारी वाटलं यार.
ते सुंदर प्लस सुंदर होतं, मग ते होतं सुंदरी सुंदरी तुझं नाव काय गो.
भीमाशंकरचं डिस्टन्स आम्ही फटाफट क्रॉस केलं, पण जे भीमाशंकरचे जे 4 ते 5 किलोमीटर बाकी होतं ना तिथे आम्हाला भरपूर टाईम लागला आणि खूप जास्त ट्रॅफिक होती. तुम्ही बघू शकता आम्ही 2 किलोमीटर आधीच गाडी लावली.
3 नंबर.
पार्किंगला आम्ही गाडी लावली होती, ते 2 किलोमीटर डिस्टन्स होतं. तर तिथून तुम्हाला कॅब वगैरे भेटून जातात. तर त्यांनी आम्हाला 30 रुपीज घेतले वाटतं पर पर्सन. तर तिथून आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो. नंतर मंदिरासाठी दुरूनच लाईन चालू होती, तर मग त्या लाईनीमध्ये आम्ही लागलो. तर देवासाठी जे फुलं वगैरे घ्यायचे असतात ना ते आम्ही एकदम पुढेच घेणार आहे, कारण आपल्याला काय आयडिया नाही की किती लाईन असेल, किती मोठी असेल. सो तसं बघूयात पुढे.
ही माया आहे. पैसा पाहिजे, बिल्डिंग पाहिजे, गाडी पाहिजे, जमीन पाहिजे, जायदाद पाहिजे, परंतु हे सर्व याच ठिकाणावर आहे. संती काही येणार नाही.
बाबा एकदम खरं बोलले, हे सगळं मोहमाया आहे. पैसा, घर, गाडी, I know जीवनावश्यक वस्तू आपल्याकडे असायला हव्या, पण आपण ह्या गोष्टीत या जाळ्यात अडकतच जातो आयुष्यभर. हे घ्या, ते घ्या, याचे EMI भरा, त्याचे EMI भरा, आणि आयुष्य म्हणजे एक मोहमायाच आहे. पण संसार म्हटलं की या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. सो तसंच आहे आयुष्य, दोघी गोष्टींचा बॅलन्स करावा लागतो.
चला, तर आता आपण लाईनीत थांबलेलो आहे भीमाशंकरच्या दर्शनासाठी. आपण इकडे किती वाजता पोहोचलो? लाईनीत आपण 2:30 वाजेपासून उभं राहिलोय. आता 4 वाजले. लाईन फक्त मला असं वाटतं की 100 100 200 मीटर लाईन फक्त हललेली आहे.
एक तास पुढे आलो, एक तास.
लाईन मध्ये अर्धा तास बंद होती, कारण ना आरती चालू होती, त्यामुळे.
आणि आता अजून इथून 2 तास लागणार.
अजून 2-2.5 तास लागू शकतात. नक्की माहिती नाही किती वेळ लागेल. पण जर तुम्हाला यायचं असेल आणि जर गर्दीच्या टायमाला किंवा श्रावणात तुम्ही येत असाल, तर तुम्ही 24 तास अगोदर VIP pass हा बुक करून येऊ शकता.
जो आम्हाला भेटला नाही.
तो भेटला नाहीये आम्हाला, पण तुम्ही जर प्रिव्हियस प्लॅन करून येऊ शकता. 24 आवर्स अगोदर असतो, चालू होतो तो VIP pass.
आणि पुन्हा टीकापासून
आणि आम्ही गाडी 3 किलोमीटर लांब लावून आलेलो आहे. 3 किलोमीटरवर लांब, दोन, सॉरी, 2 किलोमीटर लांब आम्ही गाडी लावली आहे.
दोन,
तिथून तिथून लोकल लोक टॅक्सी लोकल लोक टॅक्सीने आपल्याला इथपर्यंत सोडतात.
कारण इथे खूप जास्त गर्दी आहे. लोक क्रिसमसमुळे, हॉलिडेजमुळे खूप जास्त गर्दी.
20 रुपीज पर हेड ते लोक घेतात. <coughs> डेकर आली. तर आता 1 तारखेपासून आहे ना, 1 जानेवारी पासून 3 महिने मंदिर बंद राहणार आहे आणि 3 महिने पूर्ण काम होणार आहे, रिनोव्हेशन होणार आहे पूर्ण प्रॉपर. ऑलरेडी चालू केलंय त्यांनी, कमांड वगैरेचे काम चालू आहे.
हे माकड.
बघा, इथे तुम्हाला दिसत असतील बांबूज वगैरे. तर खूप सुंदर काम होण्याची अपेक्षा आहे आता.
हा, काम दाखवून.
खूप सुंदर काम होण्याची अपेक्षा आहे. दिसतंय इकडे खूप सारं गोष्टी त्यांच्या इन प्रोग्रेस मध्ये आहेत. तर ऍक्च्युली आम्ही थोडं थकलो होतो, पण नंतर इकडे जे लाईनीत उभं राहिलो ना, ते क्लायमेट एवढं सुंदर आहे, तर एकदम छान असं फ्रेशच वाटतंय.
इथे थंड आहे.
आता बघू परतीचा प्रवास कधी स्टार्ट होईल आपला.
स्टेप्स पासून खाली 1 किलोमीटर आहे ना खाली?
टोटल स्टेप्स आहेत 150, 150 स्टेप्स आहेत.
1 किलोमीटर नाही, 500 500 600,
150 स्टेप्स आहेत टोटल.
हा.
500-600 मीटर.
हॅलो गाईस, तर आता वाजले आहे, किती वाजले?
6:46.
6:46 आणि आम्ही 2:30 वाजेची लाईन मध्ये आहोत. सकाळची संध्याकाळ झाली, पण अजून पण आम्हाला काही कोणी म्हणजे दर्शन नाही भेटलं.
3 तास, 3 तास दर्शन होईल 3 तासानंतर.
3 तास दर्शन होईल.
3 तासानंतर.
3 तास.
पुराणात त्रिपुरासुराचा वध करून भगवान शंकर विश्रांतीसाठी या ठिकाणी आले असता येथे अयोध्येचा भीमक नावाचा राजा तपस्या करत होता. तर भीमक नावाच्या राजाला वर मागण्यास सांगितले होते. यावेळी भीमक राजाने भगवान शंकराच्या घामाच्या धारांची या ठिकाणी नदी होऊ दे असा वर मागितला. त्याचवेळी या भीमेचा उगम झाला असावा आणि भीमक राजाच्या नावावरून या नदीला भीमा नदी असे नाव मिळाले असावे असे सांगितले जाते. दुसऱ्या कथेत असं म्हटलं जातं की त्रिपुरासूर नावाच्या दैत्याने या भीमा या भागामध्ये धुमाकूळ घातला होता. त्याचा नाश करण्यासाठी शंकरांनी प्रचंड असे रूप धारण केले आणि या युद्धामध्ये भगवान शंकराच्या हातून त्रिपुरासुराचा वध झाला. या युद्धाने घामाघूम झालेले भगवान शंकर या शिखरावर येऊन बसले. त्यांच्या अंगातून निघणाऱ्या घामाच्या धारेतून भीमा नदी उत्पन्न झाली असावी असेही म्हटले जाते.
शंकर भगवानांनी भीमाचा इथे वध केल्यामुळे या गावाला भीमाशंकर असे म्हटले जाते. सकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत या भीमाशंकर मंदिरात जाण्यासाठी येण्यासाठी भाविकांना दर्शन घेण्यासाठी परवानगी आहे. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील हे 6वे ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी संपूर्ण भारतभरातील भाविक दर्शनासाठी येत असतात. साधारणपणे ऑगस्टपासून फेब्रुवारी मार्चपर्यंत या कालावधीत मंदिरात खूप जास्त गर्दी असते. कुंभमेळा आणि रिनोव्हेशनचं काम असल्यामुळे मंदिर 9 जानेवारी ते 9 एप्रिलपर्यंत बंद राहणार आहे.
Hi guys.
2:30 वाजेपासून आम्ही लाईनीत थांबलो होतो दर्शनाच्या.
थांबा गाईज, थोडा श्वास घेऊ दे.
आता 9 वाजता आमचं दर्शन झालंय.
हाय गाईज, तर आता वाजले 9:17. आम्ही 2:30 वाजेपासून लाईन मध्ये. मुख दर्शनाची, सॉरी, चरण स्पर्शची लाईन, मुख दर्शनाची लाईन खूप फास्ट होती, बोलता पण येत नाही मला. सो आता आमचं दर्शन झालं आणि नशिबाने मध्ये मध्ये खायला वगैरे वगैरे खूप सारे शॉप्स आहेत, म्हणून थोडं इझी पडलं.
तुम्हाला कॉर्न भेल, त्याच्यानंतर मॅगी, पाणी बॉटल वगैरे, बाकी ड्राय स्नॅक्स वगैरे मिळतील सगळं खायला.
मॅगी खाल्ली, प्लस चहा पिली, ती पण खूप छान होती.
हो, आफ्टर how many hours? 2:30 ते 9 ना?
2:30 ते 9:30 ना,
9:30 नाही, हा म्हणजे 9 वाजता, 6 तास,
6 तास, 6 तास ना, 6 तास लागले गाईज, 6 तास.
6 तास, 2:30 ते 9, 6 तास होतात, 6.5 तास होतात. 6 आणि 2 8:30 झाले,
जी
6.5 तास, 6.5 6.5 तास आम्ही लाईनीत होतो.
म्हणजे आम्ही येताना असा विचार करून आलो होतो की 2 तास यायला, 2 तास जायला आणि 1 तास दर्शनाला, पण असं काहीच नाही झालं. आणि बिलकुल नका येऊ आता जर तुम्ही यायचा प्लॅन वगैरे करत असाल तर गाईज, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये चुकून पण नका येऊ. जर तुम्हाला यायचं असेल तर अदर डेजला या आणि फ्रायडे, सॅटर्डे, संडे पण नका येऊ.
नाही नाही नाही, ऍक्च्युली चुकीचं सांगितलं. ह्या वर्षी आता रिनोव्हेशन होत आहे, त्याच्यामुळे
नाही तरी पण डिसेंबरमध्ये गर्दी असतेच क्रिसमसची. गाईज, लोक माझा कॅमेरा पाडून टाकतील.
आणि गाईस तुम्ही मला जरा अर्ध कट करायचं बंद करा. ठीक आहे, चला आता आपण काहीतरी खाण्याचं बघूया.
तर गाईज, आता तर बिलकुल नका येऊ जर तुम्ही क्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये यायचं प्लॅन करत असाल तर.
चला.
ओके गाईज, तर आता वाजले आहे 10 आणि आता आम्ही खाण्यासाठी काहीतरी शोधतोय, कारण ऑलमोस्ट सगळं बंद होण्यात आहे. सो बघू इथे थोडंफार काहीतरी खाऊया.